हा, बसलं बसलं.
आलं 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 आलं.
खूप मेहनत घ्यावी लागली. बघा, आपण आकड्याच्या साहाय्याने हा साप योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. तर मित्रांनो बघा, आपण एका विहिरीमध्ये दोन तीन दिवसापासून साप पडलेला आहे, तर काढण्यासाठी आलेलो आहे. आणि आमचे मित्र सागर भाऊ परदेशी ते पण आहेत. दादांकडे आले. दादा, आपला परिचय?
प्रशांत बाळासाहेब पाटील, खेडगाव.
बघा, प्रशांत दादा बाळासाहेब पाटील, गाव खेडगाव.
खेडगाव.
बघा, मळ्याची वस्ती आहे. तर बघूया आपण जितकं शक्य होईल तितकं साप काढण्यासाठी बघा लागणारं साहित्य हा आकडा आहे. हे टॉंग हुक सगळं घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, मळ्याची वस्ती असते, बरणी अवेलेबल नसते, म्हणून बघा पिशवी बरणी आपण सोबत घेऊन असतो. तर बघा, तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि साप वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. चला तर साप कुठं आहे बघू. तर बघा, हीच ती विहीर आहे. तर जितकं शक्य होईल तितकं तुम्हाला झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो साप कुठं आहे तो. हे बघा, विहिरीच्या कठाडाला बघा, इथं एक बीळ आहे छोटंसं, तर त्या बिळामध्ये गेलेलं आहे. तर मित्रांनो बघा, संपूर्ण व्हिडिओ माझी ही मोठी कन्या कॅच करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघूया आपण मध्ये जाऊ.
हा भाऊ. हा. तिकडं कसं पाहिलं पाहिलं का, जिकडं आवाज येतो तिकडे फिरत.
बघा, खूप मोठी अशी साईज आहे. बघा, इथं वर हात धरायला सुद्धा आधार नाही.
बोला ना, बोला ना.
बघू किती शक्य होतंय तितकं बघू.
चालेल. रोख देतो, तिकडे येतो.
खाली येईल ना.
बाबा, ते अंगावर
तर बघा, आपण त्याला अगोदर खाली पाडू. खाली पाडल्यानंतर सुरक्षित काढता येईल. बघा, इथं अडचणीचा भाग आहे, आपल्याला वर चढता येणार नाही, म्हणून आपण त्याला धक्का देऊन खाली पाडलेला आहे.
बेकार. आता ते याच्यात येईल ना चिमट्यात.
हा?
दिवसापासून खायला नसेल तिने काही.
खाईल नसेल म्हणून का हो?
तुम्हीच पाहून पाहिले ते.
हा?
नाही
हम्म.
काय?
नाही, तिला पाहिलं तोंड पाहिलं केवढं वाशत होती.
तर मित्रांनो बघा, हा जो आकडा आहे आपण स्पेशल विहिरीतील साप काढण्यासाठी बनवलेला आहे.
हा ना.
तर बघूया कितव्या प्रयत्नात साप निघतो. हे बघा, टाकल्यानंतर मानेच्या आणि कमरेच्या मधोमध लावल्यानंतर साप सुरक्षितपणे बसला जातो आणि अलगदपणे वर काढला जाईल. खूप मोठी साईज आहे. इंडियन कोब्रा भारतीय नाग आहे.
जड आहे ना ती.
हम्म.
दुसरी नाही झाली रे.
गणेश आला का?
बाई.
हा.
बसलं बसलं.
आलं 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 आलं.
तर मित्रांनो बघा, खूप मेहनत घ्यावी लागली. बघा, आपण आकड्याच्या साहाय्याने हा साप योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे.
बाटली.
चला तर थोडं मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ. तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय तो भारतातील चार विषारी सापांपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे, भारतीय नाग आहे. बघा, खूप चिडलेला आहे. तर बघा, हा दोन तीन दिवसापासून एका विहिरीमध्ये पडलेला होता. आपण काळजी घेऊन खूप अशी मेहनत घेऊन हा रेस्क्यू केलेला आहे. मित्रांनो बघा, आपल्या निवाऱ्यासाठी असा कदाचित गेलेला असेल झाडावरती आणि तसं खाली पडलेला असेल. तर बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका होऊ शकतो. बघा, साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन सापांच्या जाती असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, त्याचा फुंकारण्याचा आवाज बघा. तर मित्रांनो बघा, साप चावल्यानंतर आपण खूप अशी काळजी घ्यावी. आपण शरीराची जास्तीत जास्त हालचाल न करता जितकं शक्य होईल तितकं आपल्या सरकारी दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये जाणं खूप महत्त्वाचं आहे. तिथं अँटीव्हेनम नावाची लस भेटते, सापावर प्रति असं योग्य काम करते.
तर मित्रांनो बघा, आपण या सापाला कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न पोहोचून देता बघा
थांब ना, हे काढताना ते पाय ना, फुस फुस करतो पाय ना ते.
तुम्ही पुढे नका जाऊ.
योग्य प्रकारे एका बरणीमध्ये टाकणार आहे आणि काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो बघा, नागाच्या फणीवर असणारे सहा चिन्हे, विविध चिन्हे बघा आपण स्क्रीनवर फोटो टाकत आहे.
सर्प मित्र आहे.
आवाज येतो पाय त्याचा फसफस.
त्यानंतर बघा सापाबद्दल जी माहिती असते, नागाची माहिती आपण स्क्रीनवर फोटोद्वारे दाखवत आहे.
<laughs>
चला तर बघा, आपण योग्य प्रकारे एका बरणीमध्ये टाकून काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे.
नाही, आता हे काढते ना. एवढी सगळी गंमत पाहायला तर धरणार एकच.
तर मित्रांनो बघा,
चॅनल आहे त्यांचं, युट्यूबला चॅनल आहे.
आपण या सापाला योग्य प्रकारे एका बरणीमध्ये टाकलेला आहे.
आज पाचवा सहावा कॉल असेल.
काही वेळातच बघा
बारा महिने काम चालू होतं.
एका निसर्गामध्ये हा साप रिलीज केला जाईल. तोत्पूर्वी बघा माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलची शोभा वाढवा. चला धन्यवाद. तर बघा पूर्णपणे हा फॉरेस्ट जंगल आहे आणि बघा मी एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ येऊ शकत नाही. तरी बघा साप जंगलात सोडण्याचा आनंद काही सर्पमित्रासाठी काही वेगळाच असतो. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर. धन्यवाद.